पुण्यातील आपला गणेशोत्सव अधिक चांगला करण्यासाठी युवा कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा. निर्णय तुम्ही कार्यकर्त्यांनी घ्यायचा आहे. तुमच्या सकारात्मक सूचनांवर संवाद साधत मार्ग काढण्यासाठी पोलीस सदैव तुमच्यासोबत आहेत, असं आश्वासन अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील यांनी दिले आहे. मंडळाच्या युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात त्यांना साथ देण्याची तयारी दर्शवली आहे. युवकांच्या मनातील गणेशोत्सव असा आगळावेगळा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. शहराच्या मध्यवर्ती भागातील पेठांमधील मंडळांच्या तरुण कार्यकर्त्यांनी सदाशिव पेठेतील फडके हॉल येथे हा कार्यक्रम झाला. कार्यकर्त्यांनीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. गणेश मंडळांचा कार्यकर्ता या नात्याने मी यात पुढाकार घेत तरुण कार्यकर्त्यांना प्रशासनाशी संवाद साधण्यासाठी पहिल्यांदाच हे व्यासपीठ उपलब्ध केले. मी तुमचे ऐकण्यासाठी आलो असून उत्सवातील अडचणी सांगतानाच त्यातून मार्ग काढण्यासाठी सकारात्मक सूचना करण्याचे आवाहन प्रवीणकुमार पाटील यांनी कार्यक्रमाच्या प्रारंभी केले. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असंख्य कार्यकर्त्यांनी उत्सवात मंडळासमोर येणाऱ्या अडचणी मांडल्या, उपयुक्त सूचना केल्या. विविध उपाय सुचवतानाच कार्यकर्ते कशा पद्धतीने सहकार्य करू शकतील याबाबतही त्यांची मते व्यक्त केली. गणेशोत्सवात होणारी वाहतुकीची कोंडी, विसर्जन मिरवणुकीत अन्य तीन मार्गांवर अधिक पोलीस बंदोबस्ताची अपेक्षा, मंडळांना मार्ग करून देण्यासाठी पोलिसांचे सहकार्य अशा विविध मुद्द्यांवर कार्यकर्त्यांनी सूचना केल्या. महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. प्रवीणकुमार पाटील म्हणाले, कार्यकर्ते हेही पोलीसच आहेत. त्यांनी मंडळाचा परिसर आणि लगतच्या चौकात वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी घ्यावी. पोलीस अधिकारी व प्रमुख कार्यकर्ते यांनी एकत्रितपणे त्याचे नियोजन करावे. विसर्जन मिरवणुकीत टिळक रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळांची बैठक घेणार आहोत. केळकर रस्ता आणि कुमठेकर रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळांशीही चर्चा करू. शाळांच्या मैदानात पार्किंगची सुविधा देण्याबाबत चर्चा करीत आहोत. ढोलताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर म्हणाले, लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. या उत्सवाची जबाबदारी आता तुम्हा युवा कार्यकर्त्यांवर आहे. त्यात सुधारणा करीत गणेशोत्सव अधिक चांगला करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. बापू मानकर म्हणाले, कोरोना साथीच्या काळात गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी आजूबाजूच्या नागरिकांना मदत करीत माणुसकी जपण्याचे, सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम केले. त्यामुळे लोकभावना सकारात्मक झाली. युवा कार्यकर्त्यांना प्रशासनातील अधिकाऱ्यांशी संवाद साधता यावा यासाठी पहिल्यांदाच हे नवे व्यासपीठ आपण युवकांच्या मनातील गणेशोत्सव या नावाने सुरू केले. याला चांगला प्रतिसाद मिळाल्याने दरवर्षी अशी बैठक आपण घेऊ. विश्रामबागच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार म्हणाल्या की गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या भागातील अडचणी सांगाव्यात, त्यांच्याशी चर्चा करून या अडचणी दूर करण्यासाठी आपण एकत्रितरित्या प्रयत्न करू.
सगळ्यांनी एक निर्णय करायची वेळ आहे की सगळ्यांचा गणपती बाप्पा हा अनंत चतुर्दशीच्या दिवशीच विसर्जित व्हायला पाहिजे. मग तो कशा पद्धतीने करायचा, जागेवरच करायचा, सोसायटीत करायचा, घरी करायचा, ही आता खरोखर या विषयावर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे.
एक एक चौक आणि एक मंडळ अशी सर माझी कल्पना आहे. बघा, तुम्हाला पटलं तर या प्रत्येक मंडळाला फक्त एक चौक द्या. त्यांना सांगा तिथला बस स्टॉपही तुम्ही सजवायचा आहे, इथलं ट्रॅफिकही तुम्ही बघायचं आहे. वर्षभरामध्ये जर का हे पोलीस मित्र तुम्हाला मिळाले तर पुण्याचा चेहरा मोहरा खऱ्या अर्थाने बदलल्याशिवाय राहणार नाही. ती जबाबदारी यांना द्या.